तर भावानो, स्वप्नील, मी, सौरभ, आम्ही सगळी मिळून चाललोय मंदिरकडं. म्हणजे कुठल्या मंदिरकडे चाललोय माहिती आहे काय? एक विहीर आहे, त्या विहीरच्या आतमध्ये नागोबाची मूर्ती गावल्या, तिथे त्यांचं मंदिर गेल्यात, तिकडे चाललोय. चला तर आता तिथं जाऊन व्हिडिओ चालू करतो. तर भावानो, आता मी इथं पोहोचलोय. बघा, इथं लिहिलंय बघा श्री भुवनेश्वर मंदिर. आणि इथं का नाही आत असं सगळा मोकळा पेसा आहे बघा. तिथं असं गणपतीचं मंदिर आहे आणि याच्या लागून महालक्ष्मीचं आहे. आणि ती मूर्तीची गावली का नाही ती इथं आहे बघा मूर्ती. मला सगळं जवळ दाखवतो आणि ते मामाची माहिती सांगतात का नाही. आता मला पण इथला काय विषय लय माहित नाही, आता ते मी मामांना विचारणार इथं काय विषय होता काय नाही. तर चला तर ते विचारूया. तर भावानो बघा, इथं का नाही असं एकदम मोठी अशी इथं विहीर होती. आता ते आता मामाने मुजवल्यात आणि तेवढंच हिंना पाणी दिसावं एवढं तिने जागा सोडल्यात. आणि मामा ते आपल्याला आता उघडून दाखवाल्यात. आता हे उघडूसपर्यंत जरा तुम्हाला मंदिरचं दर्शन दाखवतो. चला आता एक नंबरला म्हणजे का नाही आपल्याला इथं गणपती बाप्पाचं असं मंदिर बघायला मिळते बघा. आणि हे असं बाप्पाचं दर्शन इथं घ्यायचं पहिलं तर का नाही. आता मी गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. तिथनंच असं पुढं का नाही आई अंबाबाईचं मंदिर आहे. म्हणजेच बघा भुवनेश्वर देव असं नाव लिहिलंय तिथं आणि आई अंबाबाईचं हे मंदिर आहे, ते तुम्हाला इथं बघायला मिळते. तर भावानो, काकाने उघडल्या तर तुम्हाला विहीर दाखवतो. विहीर बघून घ्या बघा. हे असं एवढं असं पॅक केले बघा हे, आणि याला लॉक तर नाही. आणि ह्या आतमध्ये मला पाणी दिसाले, कॅमेरामध्ये दिसना झाले. आणि एकदम असं का नाही खोल आहे आत, खोल एकदम. आणि ते अंधारमुळं पाणी दिसना झाले आतलं. तर डोळ्याने इथं आला का नाही तुम्हाला इथनं डोळ्याने दिसते की हे तर विहीरमध्ये आहे आणि ज्या आतमध्ये पाणी आहे. नागोबाची मूर्ती आहे का नाही आपली तिथं त्या विहिरीत गावल्या. आणि आता ही माहिती मला पण प्रॉपर माहित नाही. आता हे काकासनी सगळं माहिती आहे. आता हे काका आपल्याला सांगतात. आता हे हिने झाकाल्यात परत हाय असं, हिने हे झाकले का नाही आपल्याला आणि परत काय हाय नाही काय ते सगळं सांगतात. आता आम्ही सगळं आवरून इथे एका ठिकाणी बसलोय. काका पण जरा थोडा वेळ काढून आमच्यापाशी बसल्यात. आता चला तर त्यांना सगळं विचारून घेऊया. आणि तो स्वप्नील पण आहे, स्वप्नील पण जरा थोडंफार काहीतरी विचारणार आहे काकासनी. चला तर व्हिडिओ चालू करूया. आता काका, आम्हाला पहिल्यापासून सगळं सांगा इथं काय होतं काय नाही पहिल्यापासून.
ही पहिला इंडस्ट्री इस्टेटची जागा आहे.
इंडस्ट्री हा हा.
सोडलेलं. इथं विहीर होती मोठी.
हा हा.
ती विहीर मग केरळचा एक महाराज आलते 2003 ला.
केरळचा एक महाराज 2003 ला आला होता इथं आपल्या एरियामध्ये.
आलते. एरियामध्ये इथं.
हा.
इथं कुठं वास्तू होतं म्हणून आलते.
हा हा.
तिथं आल्यावर त्यांनी म्हटले या विहिरीमध्ये नागाची मूर्ती आहे आणि तुम्ही काढून इथं स्थापना करा.
म्हणजे केरळ मधनं आपला महाराज आलता इथं या वास्तू कुठं तर आपल्या एरियामध्ये आलता आणि तिथनं इकडं आलता.
वास्तूला आलता कुठल्या. आलता. जाताना त्याला इथं नजरेत पडलंय, म्हटलं इथं दिष्टान झाला त्याला.
हा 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 हा.
नागोबाची मूर्ती आहे.
हा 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 हा.
ती काढून ती चांगली असली तर स्थापना करा, नाहीतर विसर्जन करून दुसरी स्थापना करा.
हा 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 हा.
मग ती काढल्यावर मूर्ती गावली.
हा हा. या विहिरीमध्ये मूर्ती गावली.
ही मूर्ती आता केव्हा काढली?
2006 ला.
2006.
म्हणजे 2004 ते 5 एवढ्यात काढलेले आहेत.
हो हो.
म्हणजे मंदिर 2006 ला चालू झालं.
हा.
स्थापना केव्हा झाली?
मग ही स्थापना नागोबाची मूर्ती तिथं स्थापना केली. मग गावात भुवनेश्वर मंदिर नाही म्हणून भुवनेश्वर मंदिर एक उभा केले इथं.
हा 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 हा
मग गणपती एक असावा म्हणून उजव्या सोंड्याचा सिद्धिविनायक इथं स्थापना केली.
हा हा म्हणजे गणपतीच्या उजव्या सोंडाचा आहे.
हा, उजव्या सोंड्याचा.
हा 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 म्हणजे ते आपल्याला ते स्वामीनेच सांगितलेलं का उजव्या सोंडाचा?
हा स्वामी, हा, मग त्यामुळे इथे ते केलेलं आहे ते.
हा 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 हा.
आणि एक मग विहिरीवर हे सगळं मोजून घेऊन सगळं कट्टा बिट्टा करून मंदिर बिंदिर बांधून 2006 हे चालू झालं म्हणजे स्थापना झाली.
मंदिरची स्थापना झाली. म्हणजे आता ती जी मूर्ती इथं आपल्याला हिरीमध्ये घावले ते तुम्ही विसर्जन करून नवीन आणला.
विसर्जन करून आम्ही दुसरी तयार करून म्हणजे तिन्ही मूर्त्या तयार करून घेऊन मग स्थापना केली 2006.
म्हणजे तिची प्राण प्रतिष्ठा मूर्तीची ह्या नवीन प्राण प्रतिष्ठामध्ये केलाय का मूर्ती?
हा, नवीन ह्याच्यात केली या मूर्तीमध्ये घातलेलं आहे.
म्हणजे त्याचं प्राण ह्या मूर्तीमध्ये घातलाय सर. हा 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 हा.
आणि जागृत देवस्थान आहे इथं जे काम महिला ते होते चांगलं लांब लांबचे लोक येऊन मागून घेतात आणि ते होतंय पूर्ण काम.
जाऊ म्हणजे म्हणजे इथे जे काय तुम्ही मन्नत मागशील ते अशी पूर्ण होते असं म्हणताय का? हा हा.
म्हणजे मूर्ती या देवस्थानचं असं हे आहे.
हे भावानं लय लांब नाही, आपल्या इचलकरंजी लोकांसाठीच ही व्हिडिओ आहे. आणि आपल्या इचलकरंजी लोक आपल्या ह्या मंदिरपाशी याव, हे रहस्यमय जागा लोकांनी कळाव, त्याच्यासाठीच ह्यो ब्लॉग बनवायचं कारण आहे. आता तुम्हाला जी मूर्ती आहे की नाही ती नागोबाची, ती तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा असं छत वगैरे मारलंय आणि ही इथं असं नागोबाची मूर्ती आहे बघा. आणि 1 2 3 4 5 5 फणी मूर्ती आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर असं सगळं त्याचं काम सगळं मूर्तीचं नवीन केलंय. आणि जी जुनी मूर्ती होती की नाही तिचं प्राण ह्या मूर्तीमध्ये घालून ही मूर्तीची स्थापना केल्या. तर भावानो रहस्यमय मंदिर आपल्या इचलकरंजीमध्ये आहे, तुम्ही पण दर्शन करा वगैरे पण या. Shri Bhuvaneshwar मंदिर म्हणून नाव आहे मंदिरचं.
आणि मंदिर बी लय भारी आहे.
गाव आहे.
तिथलं नागोबा तर बघितलं तर 2006ला स्थापना केली तर आता एवढं नवीन दिसते की या एक महिन्यात की नाही स्थापना केली असं वाटते.
आता स्थापना केली असं वाटतं. तुम्ही पण या नक्की करा आणि व्हिडिओ आवडला नक्की लाईक शेअर फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय.